नमस्कार, Varsha's kitchen Recipe आपले स्वागत आहे. आज आपण नवीन रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे काकडीचे gavne. त्यालाच कोकणामध्ये tavsole असे म्हणतात. काकडीचे gavne करण्यासाठी एक काकडी किसून घेतलेली आहे. ही काकडी मोठ्या आकाराची आणि जून असावी, त्यालाच तवसं असं म्हणतात. कधी कधी ही काकडी कडू असू शकते, म्हणून ती खाऊन बघावी मगच किसावी. 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ शक्यतो जुनेच घ्या, नवीन तांदूळ घेतल्यास tavsole चिकट होतात. हे तांदूळ मी स्वच्छ धुवून 7 ते 8 तास भिजत ठेवले होते. हे 2 वाट्या तांदूळ आहेत माझे. आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे मी, थोडीशी हळद, थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आता हे तांदूळ आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. हे जास्त बारीक नाही करायचं आहे, किंचितसं जाड ठेवायचं आहे. असंच आपण सर्व तांदूळ बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपलं पीठ बारीक करून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला ही किसलेली काकडी आहे, ही काकडी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. त्याचं पाणी नाही घ्यायचं, फक्त काकडी, कारण काकडीला ऑलरेडी पाणी असतं. थोडीशी हळद टाकायची आहे त्याच्यामध्ये, थोडंसं जिरं आणि याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे बारीक, जाड राहिली तरी चालेल, काय हरकत नाही. हे आता आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायचे आणि हे एकत्र करायचे आपल्याला. आणि थोडंसं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. परत एकत्र हलवायचं. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून त्याचं पातळ असं पेस्ट करून घ्यायचे आपल्याला. परत एक आपल्याला घावण्याला जसं आपण करतो सेम तसंच पीठ करून घ्यायचं आपल्याला. थोडं आणखीन पाणी घालूया.
हे बघा, आपलं असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. जसं आपण घावण्याला करतो तसं आपण तवसोळ्याला करायचं. बघू शकता, हे असं करायचं आपल्याला. तर आपण याची आता gavan करून घ्यायची आहे. आणि इथे मी बिडा ठेवलेला आहे, तापत ठेवला आहे आणि हा कांदा चिरून घेतलेला आहे आणि त्याला मी चमच्याच्या साहाय्याने असं टोचून घेतलेला आहे. याने आपल्याला आता तेल लावून घ्यायचं आहे बिड्याला. आणि आपल्याला gavan टाकून घ्यायचं आहे. आणि त्याला आपल्याला 5 मिनिटं, 2-3 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. 2-3 मिनिटं झाल्यानंतर आता आपण झाकण काढून घेऊया. आणि हे आपल्याला 2-3 मिनिटं असंच ठेवायचं आहे, लगेच परतायचं नाही ह्याचं ना. जेव्हा हे साईडने आपला घावना सुटेल ना तेव्हाच याला परतून घ्यायचं आपल्याला. आता याच्या आपल्या कडा सुटलेल्या आहे साईडने, आता आपण याला परतून घेऊया. आपण परतून त्याला परत ह्या साईडने पण भाजून घ्यायचे, कारण त्यामध्ये थोडासा जो पण पाण्याचा अंश असेल तो निघून जाईल आणि आपला gavne सडसडीत होती. 2 मिनिटं असंच ठेवायचं आपल्याला. आता या घावण्याला आपण काढून घेऊया. असेच आपल्याला सर्व gavne करून घ्यायचे. परत एकदा मी तुम्हाला gavne एक दाखवते. परत आपण त्याला तेल लावून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला gavne टाकायचे आणि मग त्याला 2-3 मिनिटं झाकून ठेवायचं आपल्याला. 2-3 मिनिटं झाल्यानंतर आता आपण झाकण काढून घेऊया. आणि सेम आपल्याला कडा सुटेपर्यंत आपण 2-3 मिनिटं वाफवून द्यायचं त्याला.
बघा आपल्या कडा सुटलेल्या आहेत साईडने. आता आपण याला परतून घेऊया. परत आपल्याला ह्या साईडने पण आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये थोडासा पण पाण्याचा अंश असतो तो निघून जाईल आणि आपला सडसडीत होईल. जास्त नाही, 2 मिनिटात हे करून घ्यायचं आपल्याला. चला आता आपण हे gavne काढून घेऊया. असेच आपल्याला सगळे gavne करून घेऊया. आपले काकडीचे gavne बनवून तयार झालेले आहेत. हे gavne भाजीसोबत, दुधासोबत किंवा चहासोबतही खायला चांगले लागतात. माझी ही रेसिपी तुम्ही घरी नक्की करून पहा आणि कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करून माझ्या रेसिपी चॅनलला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.